येवला शहरासह ग्रामीण भागात शुक्रवार एकवीस जून रोजी वटसावित्री पौर्णिमा मोठ्या उत्साहात महिलांनी साजरी केली. गेल्या कित्येक वर्षापासून सात जन्म तोच पती मिळावा अशी अपेक्षा ठेवून असंख्य महिला वटसावित्री पौर्णिमेचं व्रत करतात. हे व्रत केल्यानंतर आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळतं आणि पुढच्या सात जन्मासाठी आपल्याला तोच पती मिळतो अशी विवाहित स्त्रियांची धारणा. सनातन हिंदू धर्मात पूर्वीपासूनच चालत आलेल्या रूढी परंपरा आहे. हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा म्हणजे वटसावित्री पौर्णिमा. यावर्षी देखील ही पौर्णिमा शुक्रवारच्या दिवशी आल्याने अधिकच महत्त्व वाढले. वडाच्या वृक्षाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. वड हा वृक्ष अनेक वर्ष जगणारा तसेच भक्कम वृक्ष म्हणून ओळखला जातो. पूर्वीच्या स्त्रिया तीन दिवसांचं व्रत करायच्या, मात्र आता एकाच दिवसात हे व्रत केलं जातं. येवला तालुक्यातील अंगणगाव, रायते, एरंडगाव, पुरणगाव, जळगाव नेऊर, पिंपळगाव लेप, सातारे, जवळके या परिसरातील विवाहित स्त्रियांनी उपवास करून वडाच्या झाडाची विधिवत पूजा केली. वटसावित्री पौर्णिमेला स्त्रिया वडाची पूजा का करतात याबाबत Star twenty four fast news या वृत्तवाहिनीशी बोलताना महिलांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार. आज वटसावित्री पौर्णिमा. आज हा खास सुवासिनींचा सण. हा सण म्हणजे हा सुवासिनींचा उपवासच असतो आणि हा उपवास तीन दिवसाचा केला जातो. त्यामध्ये आजचा हा दिवस हा आणि हा वटसावित्री पौर्णिमा खरा त्याचा अर्थ म्हणजे व त्या सावित्रीने आपल्या पतीसाठी, पतीला परत प्राप्त करण्यासाठी हा उपवास धरलेला आहे आणि ही परंपरा पूर्वी प्रमाणे चालत आलेली आहे. तर या सावित्रीने आपला पती हा हा उपवास करून परत मिळवलेला आहे, त्यामुळेच हा उपवास सगळं सगळ्या सुवासिनीने पकडलेला असतो. तर तसेच हा उपवास सात जन्मी आपल्याला हाच पती प्राप्त व्हावा यासाठी हा या उपवासाचं महत्त्व आहे.
आज एकवीस जुलै ज्येष्ठ मास पौर्णिमा. आजचा वार शुक्रवार. आज शुक्रवार म्हणजे महत्त्वाचा सण. पौर्णिमा ही शुक्रवार आल्या आल्यामुळे महत्त्वाची मानली जाते. वट पौर्णिमेचा सण हा स्त्रियांचा अतिशय महत्त्वाचा सण असतो. या दिवशी स्त्रिया अतिशय तयारीने लवकरीने तयारी करतात. वट पूर्वीच्या जन्मी सावित्रीने पुढच्या जन्मी पण आपल्याला हाच पती मिळावा यासाठी वट वट सावित्रीचा उपवास केला होता. वट सावित्री पौर्णिमेसाठी पूजेचे साहित्य आपण हिरव्या बांगड्या, पातळ चोळीचा खण, सुपारी, आंबे इत्यादी घेऊन जायचं असतं आणि नैवेद्यासाठी खोबरे, गूळ न्यायचे असते. तिथे गेल्यानंतर कुकडे म्हणतात, तर ते सात वे सात फेरे मारून वडाला प्रार्थना करायची, जन्मोजन्मी हाच पती मिळावा अशी प्रार्थना केली जाते. आणि उपवासासाठी कोणी कोणी तीन तीन दिवस हा सण मानतात. तिसऱ्या दिवशी उपवास सोडतात, ब्राह्मणाकडनं पूजा करून घेतात. कोणी फर फलाहार करून उपवास करतं, कुणी कुणी निर निराहार राहून पण उपवास करतं.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.